गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विशाल पाटील यांच्या बैठकांना पलूस तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. खासदार संजय पाटील यांनी दहा वर्ष खासदारकी भोगली. खांद्यावर हात टाकून जनतेचा खिसा कापला, राजा राजा म्हणत जनतेचा बाजा वाजवला, अशी घणाघाती टीका अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी केली. सांगलीचा खासदार कसा असावा हे संसदेत मी दाखवून देईन, असा विश्वासही त्यांनी जनतेला दिला. पलूस तालुक्यातील भिलवडी, अंकलखोप, आमणापूर, रामानंदनगर, कुंडल, पलूस या ठिकाणी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ पदयात्रा सभा घेण्यात आल्या. यावेळी ते बोलत होते. सुहास पुदाले, पांडुरंग सूर्यवंशी, शरद शिंदे पाटील, विशाल दळवी, गिरीश गोंदिल, ऋषिकेश जाधव, पलूस बँकेचे अध्यक्ष वैभव पुदाले, उदयसिंह देशमुख, विश्वास सुगडे, मार्केट समितीचे सभापती संजय पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले, भाजपच्या सरकारला शेतकरी, तरुण, व्यापारी, महिला कंटाळे आहेत. ईडी, सीबीआयच्या दहशतीखाली असल्याने जनता, नेते भाजप विरोधात बोलत नव्हते. मतदानातून भाजप विरोधात राग काढण्याचा निर्धार जनतेने केल्याचे त्यांनी सांगितले.
या सांगलीचा खासदार कसा असावा हे पाच वर्ष मी तुम्हाला दाखवणार आणि मी तुम्हाला दाखवू शकलो नाही तर पुन्हा तुमच्या पुढे मतं मागायला येणार. रोज टीव्हीवर तुमचा मुद्दा मांडेन, रोज त्या लोकसभेला बंद पाडेन, एवढा प्रभावीपणे बोलीन. तुमचे प्रत्येक प्रश्न, आज शहरीकरणाचे प्रश्न आहेत, मराठा आरक्षणाचे मोठे प्रश्न आहेत, धनगर आरक्षणाचे प्रश्न आहेत, एकाही प्रश्नावर या खासदाराला बोलता आलं का? फक्त प्रॉपर्टी कशी घ्यायची, कारखाना कसा घ्यायचा, दुपटी तिपटीनं कसा विकायचा, परत कुणाची जमिनी कशी लाटायची. आज काहीच चालना म्हणून काही तुमच्यातल्या काही लोकांनी टीव्हीवर किंवा मोबाईलवर बघितलं असेल, आता नवीन फंडा काहीच चालना होईनाच काय, म्हणून आता नवीन फंडा काढलाय जातीवाद. आता विसरलेलं हिंदू प्रेम संजय काकांचा जागा झालेला आहे. तू देवळाच्या जमिनी लाटतोस, आता कारखाना तासगाव कारखाना मी सभासद काढले, चौऱ्याण्णव टक्के काय पंच्याण्णव टक्के सभासद हिंदू आहेत.
मग हिंदूंचाच कारखाना लुटलास ना. मी नागेवाडी काढला, नागेवाडीला त्र्याण्णव टक्के सभासद नागेवाडी कारखान्याचे हिंदूच आहेत. आता सांगेवाडीच्या शरद काकाने सांगितलं, देवस्थान आहे, आपल्या हिंदूंचंच देवस्थान आहे ना, त्याची जमीन लाटलीस. आणि आता प्रेम उठू आलं. आता विशाल पाटील झाला मुसलमान, तू झाला हिंदू, मत पाहिजेत म्हणून. एवढा धर्मप्रिय होता तर ज्या वेळेला ह्या मतदारसंघात पूर आला होता त्या पुराच्या वेळेला खासदार म्हणून तू कुठे होता? आला का तुमच्याकडे मदतीला? आला का? आम्ही तुमच्याकडे आलो, आम्ही पूर्ण पूर भागात जतपर्यंत फिरलो, लोकांना सांगितलं आमच्या लोकांना चपात्या भाकऱ्या नाहीत, तिथल्या माता भगिनींकडून भाकऱ्या लाटून जनावराला चारा ट्रक ट्रक भरून इथं येऊन वाटून गेलो. पूर ओसरला नाही तो आला करोना. आम्हाला पण पोरं आहेत लहान, त्यात दोन पोरीच आहेत, आम्हाला बी काळजी आहे जीवाची, काय झालं तर. महाराष्ट्रात नव्हे देशात पहिल्यांदा साखर कारखाने सॅनिटायझर बसवू शकतात हे वसंतदादा कारखान्याने दाखवलं. कोट्यावधी रुपये सगळ्यांनी कमवले, आम्ही मोफत सॅनिटायझर वाटले सगळीकडे. त्यावेळेला खासदार.